तर ते म्हणाले होते की, की, की तुम le, ए, ए, ए हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील मग त्यांच्याशी भेट झाली दीपक खडकेंशी मग दीपक खडके म्हणाले की वेदिका पंढरपूरकर ही शंकर महाराजांची मुलगी आहे तिच्या अंगात शंकर महाराज यायचे एक एक दीड दीड तास त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ह्या मुलीत बऱ्या होतील म्हणून दोन्ही ही आणि तुमची छोटी आणि तुमचं सगळं चांगलं होईल म्हणून तर त्यासाठी तुम्ही तुमचे जे बँकेतले जे ऍसेट्स आहेत पैसे आहेत हे तुम्हाला तुमच्या बँकेत नसा ठेवायला नाही पाहिजे कारण तो दोष लागतोय म्हणून मुलींना त्यांचा आधार सिवियर आहे त्यामुळे त्यांनी आम्हाला पैसे सगळे काढायला काढून त्यांच्या अकाउंट मध्ये ट्रान्सफर करायला लावले अशा टप्प्यामध्ये त्यांनी दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आम्हाला हे करायला लावली मग तुमच्या लक्षात कसं आले की तुमची आता फसवणूक होत चालली आम्ही बरेच वेळा त्यांना तीन चार वेळा त्यांना विचारलं एवढ्या वर्षात खूप वेळा विचारलं की बरी हो का नाही होत आमची तर ते म्हणाले की होईल बरी पण हि यांचे यांचे दोष जास्ती आहेत यांना प्रॉब्लेम जास्त आहे आजार पण खूप मोठा आहे तुमचे दोष तुमच्या सगळ्यांचे दोष जास्ती आहेत त्या मुलींचे दोष जास्त त्यासाठी तुम्हाला बँकेतनं सगळे पैसे काढावे लागतील अॅसेट्स विकावे लागतील त्यानंतर आम्हाला कळलं की ही फसवणूक आहे दोन चार वेळा आम्ही इनिशियली विश्वास ठेवला होता पण जसं जसं त्या मुली चांगल्या नव्हत्या होत

दरबारात दर, दर महिन्यात चार पाच दिवस दरबार घडायचा त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की दरबारात यांना मुलांना घेऊन यायचं त्या ओरामध्ये ते चांगले होतील बेसिकली तेव्हा काय काय करायला पद्धतीनं वेगळं वेगळं काही करायला लावायचा घरी प्रकार कोणता करायला लावायचा असं काही व्हायचं पूजा त्यांनी करायला लावली होती आमच्या घरी दोन तीन पूजा केल्या होत्या आमच्या घरी कधी कधी हे काय म्हणतात त्याला सुपारी द्यायचे कधी नारळ द्यायचे असं ते त्या गोष्टी करायला त्याचं काय करायला लावायचं ते नारळ घरात ठेवायला लावायचे सुपारी पण घरात ठेवायला हा सगळा सगळा प्रकार सुरू असताना त्यांनी कुठे तुम्हाला बाहेर पाठवलं नाही का, का इकडे जाऊन या तिकडे जाऊन या हे करा ते करा काही का सल्ले नाही तसं काही सांगितलं नाही पण आम्ही कधी कधी त्यांच्याबरोबर तुळजापूरला किंवा सोलापूरला अकलकोटला असं जायचं लंडन मध्ये तुम्ही राहिला होते तिकडली पण जागा किंवा तिकडली मालमत्ता विकायला काय काय नेमकं तुम्ही तिथे आपलं घर होतं मॅडम ते घर आपल्याला विकायला सव्वा तीन कोटीचं घर होत लंडन मधलं आम्ही खूप मेहनतीने घेतलं होतं मॅडम खूप मेहनतीने आता तुमची मागणी काय आज तुम्हाला पोलीस आयुक्त उपायुक्तांनी बोलवलंय गुन्हा दाखल होतोय सर आमची मागणी एवढीच आहे की आता माझं रिटायरमेंटचं एज झालंय आणि माझ्याकडे पैसे नाही आहेत या मुलींचं संगोपन कसं करायचं मी पूर्ण ऍसेट्स विकून भाड्याच्या घरात सर आता तुम्ही विचार करा की स्पेशल मुलीला बघायला किती एफर्ट लागतात एवढं सोपं नाही आहे सर काम पूर्ण एफर्ट त्यांच्या मागे लागतात माझ्याकडे काही पैसे नाही भाडे द्यायला पण पैसे पाई नाही अशा अशा परिस्थितीमध्ये आम्ही कसं जगावं आम्ही खूप वेळा त्यांच्याकडे जाऊन आलो पण ते काही आम्हाला हे करत नाही आमची एवढीच शासनाकडनं आणि पोलिसांकडनं एवढी अपेक्षा आहे की आमची रिकव्हरी लवकर करून द्या एवढीच एवढंच आमचं रिक्वेस्ट असतो पैसे बघायला गेले का किंवा त्यांची भेट झाली का काय बोलले ते खूप खूप वेळा खूप वेळा गेलो सर आम्ही काय झाले नाही सर जास्त काही झालं तेव्हावर प्रत्येकाचा विश्वास असतो पण अशा पद्धतीनं आपल्याला लुबाडलं जाईल असं काही वाटलं होतं कारण अनेकदा त्यांनी तुमच्याकडनं पैसे उकळण्याचा प्रयत्न केला होता विश्वासात घेतलं होतं देवाच्या नावाने विश्वासात सांगतो मॅडम मी ऍक्च्युली सर मॅडम माझा गजानन महाराज आणि आमचा गुंदलेकर महाराजांना खूप विश्वास आहे आम्ही त्यांना गुरु माऊली म्हणतो आता तुम्ही मला सांगा कुणाची तुमची माऊली अशी असते का कोणती गुरी मावली अशी असते का तुम्हाला लुबाडून तुम्हाला रस्त्यावर आणायचं अशी असते का माऊली सर तुम्ही बघा आता एक काय परिस्थिती आहे त्या मुलीची आम्ही रस्त्यावर आलो तुम्ही तुम्ही आम्हाला मदत करा यामधनं बाहेर काढण्यासाठी पोलीस यंत्रणा आम्हाला मदत करते आम्हाला तेवढी रिक्वेस्ट आहे की एवढं आम्हाला याच्यात फक्त रिकव्हरी जरी आमची झाली तरी आम्हाला आम्हाला आमचं जीवन जगू द्या म्हणजे आम्ही आमच्या हिशोबाने आमच्या मुलीकडे सांभाळा पैसे लागतात मॅडम सगळ्यांना हे करायला आज आम्ही आमच्याकडे घर नाही पुढे आमच्या मुलींना उद्या सर आमचं काही बरं वाट तर आमच्या मुलींना राहायला घर नाहीये लहानच जो शिक्षण व्हायचंय बारावी ते कुठे बारा राहणार आहे तिला तर कळत नाही आणि तिचं शिक्षण व्हायचं तिने कसं जगायचं पुढे चोवीस तास आम्हाला त्याच्या बरोबर लागतं आम्हाला सोडता येत नाही स्पेशल मुलांना सांभाळणं काही स्पेशल स्पेशलिटी ऍक्ट खाली खूप हे आहे सर तिचा आणि तिच्या बहिणीचा दोघींचा साधारण आतापर्यंत त्या दोघांच्या आजारांवर किंवा त्यांच्या उपचारांवर किती रुपये खर्च केले आहेत आणि इथून पुढे त्यांना किती पैसे खर्च करायला लागणार आहे पण त्याच्यात काहीतरी असेल बरंच खर्च कारण की फिजिओथेरपी होतं ऑक्युपेशन थेरपी होतं लहानपणीपासून स्पीच थेरपी होतं तिला आताही तिला मी स्पेशल याच्याकडे ह्याला व्यायामाला पाठवायची पण तिचं खर्च परवडला नसल्यामुळे मी बंद केलं ते त्या मॅडमचा मला काल फोन आला त्यामुळे तुम्ही पैशाची काळजी करू नका माझ्या पोरीला तुमच्या पोरीला मी तसं शिकवेन असे पण लोक जगात आहे बघा महिन्याचा किती खर्च येतो अडचण जाणवल्यावर तुम्ही त्यांना पैसे पन... मागितले असतील काय उत्तर दिली त्यांनी पैसे मागितल्यावर काही येतो म्हणतायत का आता पसार त्यांचं घर घेतलं की एवढं मोठं महात्मा सोसायटी मध्ये त्यांनी बंगला घेतला असं यांचं म्हणणं आहे आणि ती भाड्याच्या घरात राहत्याच्या घरात वन जी बेसिका म्हणजे बेधुका हे बघा नाही बोल ऐका ना अत्यंत दुर्दैवी असा प्रकार आहे जी बेजुका पंढरपूरकर जी महिला आहे ती भाड्याच्या घरात राहत होते हे फॉरेन रिटर्न आहे ह्यांची एक मुलगी ही ब्रिटिश नागरिक आहे आणि अशा परिस्थितीत केवळ आणि केवळ मुलींना बरं वाटावं आपल्या जर मुली चांगल्या झाल्यात तर काय करायचंय पैसा पाणी अडका ह्या भाबड्या पायी त्या बाबांच्या त्या नादी लागल्या त्याच्यातून ते अंगात यायचं म्हणून दोन दोन तीन तीन तास शंकर बाबा यांच्याशी बोलायचे म्हणजे वेदिका पंढरपूरकर ती अॅक्टिंग करायची आणि यांना असं वाटायचं की शंकर बाबाच ते स्वतः बोलतायत म्हणून हे पैसे देते हे फॅक्ट्स तुम्ही लक्षात घ्या दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की तुमचे दोष हे तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये तुमच्या मध्ये आहेत तुमच्या नावावरती ज्या प्रॉपर्टी आहेत ते तुमचे दोष आहेत ते जोपर्यंत तुम्ही दूर करत नाही तोपर्यंत ते आमच्या नावावरती द्या आमच्याकडे फिक्स का मग ते लोन्स काढले सोन घेतलं प्रॉपर्टी घेतली सगळं काही घेतलं आणि ज्या वेळेस हे त्यांना विचारायला लागले की पाच वर्षामध्ये कुठलीही प्रगती झाली नाही मुलींमध्ये कुठली प्रगती झाली नाही तेव्हा त्यांच्या लक्षात यायला लागलं की हळूहळू की आपली फसवणूक चालली त्यावेळेस त्यांनी त्यांना पैसे मागण्याचा देखील प्रयत्न केला सगळं गेलं परंतु सगळी टाळाटाळ झाली आज हे भाड्याच्या घरात आहेत आणि जी भाड्याच्या घरात ती राहणारी वेदिका पंढरपूरकर ती आज महात्मा सोसायटीमध्ये मोठ्या बंगलोमध्ये राहते आणि आमचं एवढंच म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे ह्या कुटुंबाला वैयक्तिक आम्ही ही केस एक स्पेशल केस म्हणून पाहतोय कारण ती जर स्पेशल चाईल्ड किंवा मतीमुंद मुलगी पाहिली किंवा तिची बहिंदर पाहिली त्यांचा उदरनिर्वाह कसा होणार आम्ही पहिल्यापासून आता सुद्धा जे आम्हाला आयुक्त साहेबांनी बोलत तिथेही आम्ही सांगणार आहे की यांची जे आहे पैसे परत मिळाले पाहिजेत पैसे परत मिळाले तर ह्या मुली जगतील नाही तर यांचं अवघड आहे यांना रस्त्यावरती यावं लागेल म्हणून आम्ही एवढं तन मन लावून त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय की यांना यांचा पैसे मिळाले पाहिजेत आणि यांचं यांचं आयुष्य चुक करत हो सगळं बोल शंकर महाराजच्या अंगात आल्यानंतर ना तेच सांगायचे की सगळे पैसे वेदिकाला दे ती माझी कन्या आहे एक्झॅक्टली ती माझी कन्या आहे हे सगळे पैसे वेदिकाला दे जेव्हा सक्षात शंकर महाराज सांगतात आणि हे बाहेरच्या देशातून आलेली माणसं ती विश्वास ठेवत गेली हा साधा प्रश्न आहे की कोण एवढे चौदा कोटी घरदार विकून कोण देतं हा कुणालाही परंतु जर यांनी ही रक्कम रोख स्वरूपात दिली असती तर यांच्यावर कुणीही विश्वास ठेवला नसता सर्वच्या सर्व रक्कम आहे ती बँक ट्रान्सफर आहे त्यामुळे तरी आज यांना बोलता येते की आमचे पैसे त्यांच्याकडे घे त्यामुळे ते कुठलाही डिफेन्स घेऊ शकत नाही की आम्हाला विलिंगली दिले कोण स्वतःचं घर विकून आख्या प्रॉपर्टी विकून कुणाला पैसे देत नाही केवळ आणि केवळ मुलीला मग त्याच्यामध्ये ते पाणी देणे मंत्र म्हणणे तुमच्या घराच्या खाली भूत आहेत तुमच्या घराच्या खाली दोष आहेत ह्या बऱ्याचशाच बतावण्या त्यांना केल्या गेलेल्या आहेत इव्हन दो त्यांना भीतीच्या ह्याच्यात अडकून सुद्धा ठेवलेला आहे की जर हे तुम्ही कुणाला सांगाल तर तुमच्या घरात मृत्यू होईल ऍक्सिडेंट होईल बरोबर ना एकदम बरोबर हे असं सुद्धा सांगून त्यांना घाबरून ठेवण्यात आलेलं आहे तर या सगळं आयुक्तांना गुरु शिष्याचं नात आहे ते जे दीपक खडके जे आहेत ते प्रथम यांना भेटले या कुटुंबियांना आणि त्यांनी सांगितले की माझी शिष्या आहे ती साक्षात शंकर महाराजांची मुलगी आहे आणि त्यामुळे हे तिला भेटायला गेले मग तो जो गुप्त दरबार व्हायचा सगळे लोक गेल्यानंतर तिच्या अंगात यायचं एक एक दीड दीड तास ते अंग असं वाकडं करून नाही का कुवड काढून वगैरे शंकर महाराजांसारखं बोलायची ऍक्टिंग करायची हिंदीमध्ये एक एक तास बोलायची आणि ह्यांना सांगायची की तुमच्या प्रॉपर्ट्यांमध्ये दोष आहे तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैशामध्ये दोष आहे ते सगळे ट्रान्सफर कर अशा प्रकारची त्या दोघांची ती मोडच होती त्याच्यातून त्यांनी लाखो रुपयाच्या प्रॉपर्ट्या घेतल्या देखील असं सा त्यांचं सांगणं आहे पण ते यांच्याकडे एवढी प्रॉपर्टी एवढा पैसा हे तिला कसं माहिती झालं आणि ज्या वेळेस हे गेले भोळ्या अशानी की आपल्याला त्याच्यामध्ये मुली बऱ्या होतील त्यावेळेस यांचा सगळी माहिती काढायला त्यांनी सुरुवात केली तुमच्या प्रॉपर्ट्या कुठे आहेत घर कुठे किती वर्ष राहिले केव्हापासून राहिले याची संपूर्ण माहिती त्यांनी अगोदर गोळा करायला सुरुवात केली आणि एक एक टप्प्यानी ते त्यांच्याकडून लुटत गेले जेव्हा पंढरपूरकडे आम्ही गेलो होतो तेव्हा त्यांच्या घरी कोणी नव्हतं आणि दुपार नंतर त्या पसार झाल्याची माहिती आहे त्यांच्या संदर्भात काही माहिती मिळाली आहे नाही काही माहिती मिळालेली नाहीये त्याच्या संदर्भात उलट आमचं आहे त्यांनी येऊन समोर सांगावं आम्हाला त्यांना शिक्षा देण्यात त्यांना कुठला त्रास देण्यात अजिबात इंटरेस्ट नाहीये यांचे ह्यांना पैसे मिळाले ते हे एवढे चांगले लोक आहेत की त्यांचं म्हणणे की आम्हाला त्यांच्या विरोधात काही करायचं नाही तक्रार हो आम्ही गुन्हा दाखल करण्याची शंभर टक्के आता आम्हाला सीपी साहेबांनी वेळ दिलेली आहे आपल्या इथून आम्ही तिथंच जाणार आहोत आणि आमचं हो राहतं घर देखील विकायला लावलं त्याच्यावरती यांची एनओसी घेतली लोन तिनं घेतलं आणि पैसे घेऊन पसार झाली धमक्या पण येतात येत आहेत पण ते आम्ही पोलिसांना सांगू कोणाच्याकडून बक... येत आहेत काय येत आहेत ते कारण त्यांचे जे बघ नाही ना मारहाण वगैरे असला काय नाही हा शुद्ध मेंदूवरती अटॅक करून देवाच्या नावावरती काढून पैसे काढलेले आहेत यांना काही त्या सगळ्या मध्ये हिप्नोटिझम वगैरे हिप्नोटिझमच होत म्हणजे इव्हन दो ह्या त्यांच्या हिप्नोटाईज सुद्धा केलं गेलं होतं त्यांची मिसेस देखील त्यांना सांगत होती अरे तू एवढ्या सगळ्या प्रॉपर्टी विकून पैसे देतोय वगैरे कसं काय होणार आपल्याकडे पैसे नाही तर तो नवरा सांगत होता की मुलांच्या पेक्षा आपल्याला काय आहे आपण आणखीन कमू मुली चांगल्या झाल्या तर आपल्यासाठी हे ह्या गोष्टीसाठी तो सर्व काही देत गेला ओके चलो चला